प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता मात्र हर्षवर्धन एका वेगळ्याच जाळ्यात अडकणार आहे आणि जे मिहिकाला हवं आहे तेच त्याच्या तोंडून मिहिका आता वदवून घेणार आहे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी हर्षवर्धनने तिला ब्लॅकमेल केलेलं असतं तीच गोष्ट आता मात्र त्याच्यावरती उलटत आता त्याला स्वतःच्याच तोंडाने खूप मोठी कबुली द्यायला लागणार आहे. आणि यामध्ये जबरदस्त प्लॅनमध्ये स्वतः हर्ष कसा अडकणार आहे मुक्ता आणि मिहिका मिळून आणि आता मिहीर या सगळ्यामध्ये काय भूमिका करणार हे या व्हिडिओमध्ये पाहूया. हर्षवर्धनचा पचका कसा झाला नक्की पहा. इकडे आता सांगत असते मिहिका, म्हणजे ॲक्च्युली मिहिकाच्या हातामध्ये काही रिपोर्ट्स असतात. मिहिका ते रिपोर्ट्स पाहत असते. आदल्या रात्री मिहिका डॉक्टरांकडे जाऊन आलेली असते आणि त्यानंतर तिच्या हातामध्ये रिपोर्ट्स असतात. तिच्या हातामध्ये ती रिपोर्ट्स पाहत असताना इकडे तिकडून हर्ष येतो. हर्ष येतो आणि काय झालं, काल डॉक्टरांकडे गेली होतीस, काय रिपोर्ट आलेत म्हणून तिच्याकडून ते रिपोर्ट घेतो. तिच्याकडून रिपोर्ट घेतल्यावरती आता मात्र हर्षला धक्काच बसतो. हर्षला धक्का बसतो आणि तो आता बोलायला लागतो, हे काय प्रेग्नन्सी रिपोर्ट? यावरती मिहिका सांगते, हो तीन महिन्याची मी प्रेग्नेंट आहे. आता मात्र हर्षच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण हर्षने मिहिकाला त्या रात्री सुद्धा हात लावलेला नसतो ज्या रात्री म्हणजे ज्या दिवशी ते लग्न असतं दोघांचं. फक्त असा दिखावा केलेला असतो की मिहिकासोबत सगळं माझ्याकडून घडलेलं आहे, पण त्या रात्री पण त्याने हात लावलेला नसतो आणि त्यामुळे तो म्हणतो कसं शक्य आहे हे सगळं? यावरती मिहिका म्हणते का शक्य नाहीये? त्यावरती हर्ष म्हणतो का का म्हणजे काय असं म्हणत तो गप्पच बसतो. यावरती आता मात्र तो म्हणतो म्हणजे तू आणि मिहीर लग्नाच्या आधी? यावरती मिहिका सांगते हो, हे बाळ मिहीरच आहे असं म्हणत मिहिका आता मात्र हर्षला चार शब्द चांगलेच सुनावते. त्यानंतर हर्ष थोडासा गडबडतो आणि हे काय म्हणजे तू माझी फसवणूक केलीस? यावरती मिहिका म्हणते कुणी कुणाची फसवणूक केली? म्हणजे खरं तर तुम्ही सावनीसोबत लग्न करणार होतात, मी मिहीर सोबत लग्न करणार होते. या सगळ्यामध्ये फसवणुकीचा विचार आला तरी कुठून? कुणी फसवणूक केली, काय फसवणूक केली, कुणाबद्दल बोलताय तुम्ही? असं म्हणत मिहिका आता मात्र जबरदस्त हर्षवर्धनला जाब विचारते. यावरती हर्षवर्धन म्हणतो तू तू माझी फसवणूक केलीस. मिहिका म्हणते सिरियसली, माझं आणि मिहीरचं लग्न होणारच होतं ना, त्यामुळे मी कोणाचीही फसवणूक नाही केलेली आहे. फसवणूक जर कोणी केली असेल तर ती तुम्ही, तुम्हीच मला बोलवलं ना तिकडे त्या स्वीटमध्ये आणि त्यानंतर तुम्ही मला सगळं हे असं सांगितलं, मग यामध्ये मला कुठे बोलायला संधी दिलीत की माझं आणि मिहीरचं काय होतं ते? आता भोगा आपल्या कर्माची फळं. तसंही तुम्हाला हौसच आहे ना दुसऱ्यांची मुलं सांभाळायची, असं म्हणत मिहिकाने जबरदस्त टोला मारलेला असतो. तोपर्यंत इकडे आता या सगळ्याची महत्वाची बातमी लागते ती म्हणजे सावनीला.
सावनीला समजतं की मिहिका ही प्रेग्नंट आहे आणि मिहिका प्रेग्नंट आहे इतकंच नाही तर ती तीन महिन्याची प्रेग्नंट आहे. इनमिन लग्नाला महिने किती झालेले आहेत? एखाद दीड महिना झाला असेल नसेल आणि मिहिका तीन महिन्याची प्रेग्नंट. आता मात्र इकडे सगळ्यांच्या समोर मला किती शहाणी, तुमचे किती संस्कार आणि तुमच्या मुली कशा, हे सगळं ड्रामा करण्यासाठी सावनी इकडे आता गोखले आणि कोळे कुटुंब यांच्या समोर येऊन उभी राहते. आणि काय हो, तुम्हाला तुमच्या संस्कारावरती खूपच अभिमान स्वाभिमान आहे ना, म्हणजे माझी मुक्ता अशी करणार नाही, माझ्या मुक्तावरती असे संस्कार, सावनी कशी असंस्कारी, सावनीला कसे संस्कारच नाहीयेत, सावनी अशी सावनी तशी आणि माझी मुलगी अशी आणि माझी मुलगी तशी. अहो काय केलंय तुमच्या मुलीने, म्हणजे तुमच्या भाचीने, माहिती आहे का तुम्हाला? यावरती आता मात्र इकडे माधवी म्हणते काय झालंय तरी काय, तुला तोंडवरती करून बोलायला सांगितलंय तरी कोणी? यावरती आता सावनी सांगते बघा माझं तोंड वरून करती करायचं तुम्ही शब्द काढू नका. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या मिहिकाने काय दिवे लावलेत. इन मिन हर्ष सोबत लग्नाला झाला एक दीड महिना आणि तुमची मिहिका प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट ती पण तीन महिन्याची, असं म्हणत सावनीने सगळ्यांच्या समोर जबरदस्त खुलासा होतो. आता सावनीला ही गोष्ट कशी समजलेली असते, काय समजलेली असते हे मात्र आपल्याला काही कळत नाही, पण सावनीपर्यंत ही बातमी कोणीतरी पोहोचवलेली असते आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे सगळ्यांच्या समोर ही बातमी येते. तोपर्यंत मात्र आता मिहिका सुद्धा स्वतः इकडे माधवीला भेटायला आलेली असते. तोपर्यंत माधवीला सावनीकडून ही बातमी कळालेली असते. आता या सावनीच्या नादी काय लागायचं आणि मिहिकाच्या नादी तरी काय लागायचं, काय घडतंय काय खरं काय खोटं माहित नाहीये. पण मिहीरला ज्या वेळेला कळतं की खरंच मिहिका प्रेग्नेंट आहे त्यावेळेला तो सगळ्यांच्या समोर कबूल करतो की हो हे मूल माझंच आहे, कारण माझं आणि मिहिकाचं लग्न होणार होतं, त्यामध्ये आम्हाला काही गैर वाटलं नाही, पण अचानकपणे हा डाव समोर आला त्यामुळे हे सगळं घडलं. त्यानंतर मग मात्र मिहिका इकडे आता माधवीला भेटायला आली असते. माधवी मिहिकाचं तोंड बघण्याची इच्छा नसते. माधवी सांगते काय माझ्या संस्कारांचे धिंडवडे काढलेस ना, खरंच तुझं तोंड बघायची मला इच्छा नाहीये. मुक्ता हिला सांग तू इथून निघून जा. मुक्ता सांगते आई ग तू एक काम कर ना, एकदा फक्त एकदा तिला बघ तरी, तिच्याकडे बघ, तिच्याशी बोल आणि ती काय म्हणते ते तरी ऐक. यावरती माधवी म्हणते काय सांगू, मिहीर सोबत लग्न करायचं होतं, मिहीर सोबत लग्नाच्या आधी सगळं करून झालं आणि इतकं करून तू त्या हर्ष सोबत लग्नाला तयार झालीस. सिरियसली मिहिका, म्हणजे हा इतका सगळा डाव तू का खेळलीस, का करतेस, मला खरंच काही कळत नाहीये. यावरती आता इकडे पुरुषोत्तम म्हणतो हे बघ आत्ताची परिस्थिती अशी नाहीये, आपण तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट करूया ना, थांब ना तू जरा, असं म्हणत पुरुषोत्तम सांगतो बोल काय म्हणायचंय तुला. या सगळ्यावरती मग मात्र मिहिका सांगायला लागते हो हे बाळ आहे ना, हे बाळ आहे ते म्हणजे मिहीरचं. मी तीन महिन्याची प्रेग्नंट आहे आणि या सगळ्यामध्ये मला ना आता काय करू ते समजत नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ मी तुला जे सांगते ते ऐक, तू मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सांग की तू लग्न का केलंस. यावरती मिहिका रडायलाच लागते. तिकडे आता मिहीर येतो, मिहीर समोर असतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ इकडे मिहीर आहे आणि जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल, आता कोणताही आडपडदा ठेवू नकोस. यावरती मिहिका सांगायला लागते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला आता इतकंच कळतंय की की मी अडकले गेले. यावरती मुक्ता म्हणते, म्हणजे काय? मग मिहिका सांगायला लागते, त्या रात्रीचा जो प्रकार झाला ना स्वीटमध्ये, त्यानंतर हर्षने मला रिपोर्ट पाठवले होते आणि त्या रिपोर्टनुसार हर्ष आणि माझ्यामध्ये त्या स्वीटमध्ये सगळं काही घडलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे मला आता मीडियासमोर बदनाम करण्याची त्याने मला धमकी दिली होती आणि या सगळ्यामुळे आधीच घरच्यांची खूप बदनामी झाली होती, आधीच मिहीरची बदनामी झाली होती आणि माझ्यामुळे अजून बदनामी झालेली खरंच मला नको होती आणि त्यामुळे त्यामुळेच मी हे सगळं केलं असं म्हणत मिहिका सगळा घडलेला प्रकार आता इकडे मुक्तासमोर सांगते. त्यावरती मग मात्र मुक्ता तिला म्हणते, पण मग हे सगळं जेव्हा घडलं तेव्हा तुला मला सांगायची इच्छा वाटलीच नाही का? तुला मला सांगावं असं अजिबात वाटलं नाही का? असं म्हणत आता मात्र मुक्ता मिहिकाला विचारते. तोपर्यंत तिकडे मिहीर येतो. मिहीर सांगतो, मिहिका खरं सांगू का तर हे बाळ माझं आहे आणि माझं बाळ आणि माझी बायको मला एक्सेप्ट करायला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे मुक्तावहिनी तू जर का म्हणत असशील तर आत्ताच्या आत्ता मी त्या हर्षला जाऊन दोन कानाखाली लगवून यांचा आत्ताच्या आत्ता डिवोर्स करून मी लग्न करू शकतो. यावरती मिहिका म्हणते, नाही त्याची गरज नाही आहे, कारण त्याच्या तोंडाने तोच हे सगळं कबूल करेल, कारण मी आता त्याला उलट्या डावात अडकवणार आहे, त्याच्याच तोंडून हे सगळं वदवून घेईन आणि मगच मी तुझ्याकडे परत येईन मिहीर. असं म्हणत मिहिका, मुक्ता ह आणि आता मिहीर या तिघांचा जबरदस्त प्लॅन होतो आणि तिघजण मिळून आता इकडे हर्षवर्धनला धडा शिकवण्यासाठी सज्ज झालेले असतात. तोपर्यंत आता मात्र मिहिकाला मुक्ता मिठी मारते. मग मिहिका तिकडून निघून जाते आणि आता खरी वेळ आलेली असते ती म्हणजे हर्षला धडा शिकवण्याची. मिहिका निघून जाते आणि आता तोपर्यंत सागर येतो. सागर म्हणतो, काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, सागर आपण हरलो. आणि हर्षने खेळलेला डाव आता मुक्ता इकडे सागरला सांगते. सागरला काय बोलावं काय बोलू नये या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं. तोपर्यंत मिहिका घरी येते. इकडे आता हर्ष सांगतो, आत्ताच्या आत्ता मला हे मूल नको आहे, चल डॉक्टरांकडे. मिहिका म्हणते, बिलकुल नाहीये, हे तुझंच आहे, कारण तूच सांगितलंस ना की आपलं अफेअर होतं, लग्नाच्या आधीपासून आपलं अफेअर होतं आणि म्हणूनच तर मी तुझ्यासोबत लग्न केलं ना. यावरती आता मात्र चिडलेला हर्ष म्हणतो, डोक्यावर पडलेस का तू? मला काही सांगू नको, या सगळ्यामध्ये आपलं असं काही नव्हतं आणि या सगळ्यामध्ये मी तुला हात सुद्धा लावला नाही. मिहिका म्हणते, मग स्वीटमध्ये त्या दिवशी काय झालं होतं?
यावरती आता मात्र हर्ष म्हणतो काही झालं नव्हतं. मिहिका म्हणते मग ते रिपोर्ट? हर्ष म्हणतो अजिबात नाही, ते रिपोर्ट खोटे होते. मिहिका म्हणते अच्छा, म्हणजे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार ते रिपोर्ट खरे असतात, तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार ते रिपोर्ट खोटे असतात, असं आहे का हे सगळं? असं म्हणत मिहिकाने आता मात्र सगळं रेकॉर्डिंग करत हर्षचा पर्दाफाश केलेला असतो. आता या सगळ्यामध्ये हर्षच्या तोंडून हे सगळं ऐकल्यावरती मिहिकाने जबरदस्त प्लॅन करत त्याला तर अडकवलंय, पण यानंतर मिहिका हर्षचा डिवोर्स होणार का, मिहिका मिहीरकडे परत येणार का, आणि मुळात मिहिका खरंच प्रेग्नेंट आहे का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.